नमस्कार, मी नेताजी भोसले, अपशिंगे गावमध्ये आमची जी पाणी वापर संस्था आहे, श्रीराम पाणी वापर संस्था, त्याचा संचालक आहे. सदर प्रश्न हा फक्त उन्हाळ्यापुरता मर्यादित नाही आहे, तर कायमस्वरूपी आता गेल्या हंगामी जे रोटेशन झाले सुरुवातीपासून त्या प्रत्येक हंगामी रोटेशनला हा प्रॉब्लेम येत राहिला आहे. सदर विषयात धोम डावा कालवा ज्यावेळेला चालू होतो तर अधिकाऱ्यांच्या स्वाक्षरीनंतर सदर रोटेशनचं एक जाहीर प्रकटन होतं. त्यानुसार पाणी सोडल्यापासून सुरुवातीला दोनशे क्युसेक्स नंतर वाढवून ते पाणी ज्यावेळेला पूर्ण क्षमतेने सोडलं जातं त्यावेळेला हे पाणी टेल भागात म्हणजे नियमाप्रमाणे टेल टू हेड असं नियम असताना टेल भागात पोचायला चार ते पाच दिवस जातात. तर सदर पाणी ज्यावेळेला साडेपाचशे होतं त्यावेळेला टेलला पाचव्या दिवशी पाणी पोचतं. असं असताना ज्यावेळेला ह्या रोटेशनला पाणी सोडल्यानंतर दोन वेळा हे रोटेशन चालू रोटेशनमध्येच वितरिकेला लिकेज झाल्यामुळं बंद करावं लागलं आणि पाणी लांबलं. सदर पाणी पुन्हा सोडलं, त्याचं प्रकटनसुद्धा केलं आणि जाहीर पेपर प्रकटन असताना हे पाणी ज्यावेळेला टेलला पोचलं आणि टेलपासून ज्यावेळेला प्रत्येक गावचं पाणी जसं जसं रुकल, जशी जशी तिथल्या पाणी वापर संस्थेची मागणी असेल त्याप्रमाणे तिथं पाणी सोडलं जातं. परंतु हे पाणी तिथं पोचल्या पोचल्या तिथलं पाण्याची जी मागणी आहे त्याचा पुरवठा होण्यापूर्वीच जर ही प पाठीमागं ज्यावेळेला ह्याचं लिकेज होतं किंवा जे नियमाच्या बाहेरचे पोटकालवे आहेत, डीवाय आहेत किंवा जे मायनर आहेत त्याला जर पाणी सोडलं तर पुढं त्या फोर्सनं पाणी जात नाही आणि पाणी फोर्सला न जाण्यामुळं सदर पाणी पोचलं नाही तर तिथल्या शेतकऱ्यांना पाणी वितरण करताना तिथल्या तिथल्या पाणी वापर संस्थेला खूप मोठी अडचण निर्माण होते. तर आता असा प्रश्न आहे की ज्यावेळेला पुढचं पाणी झालंच नाही, त्यांनी सांगितलं नाही की बाबा आम्ही जेवढी मागणी केली त्या त्या शेतकऱ्यांना आम्ही पाणी पुरवलेलं आहे, ज्याचे पैसे ऑलरेडी भरलेले आहेत शेतकऱ्यांनी त्यांना ते पाणी मिळालं नाही. आणि असताना असं असताना कोरेगावचे लोकप्रतिनिधी आमदार आहेत जे आता कृष्णा खोऱ्याचे विकास महामंडळाचे अध्यक्ष आहेत, तर त्या अध्यक्षांनी त्यांच्या मतदारसंघातील काही दारी त्या शेतकऱ्यांच्या मागणीनुसार असतील कदाचित सोडले. त्यामुळं काय झालं की टेलला जे पाणी पोचाय पोचलं होतं ते पूर्ण फोर्सनं मिळालं नाही आणि पूर्ण फोर्सनं न मिळाल्यामुळं तिथं आता पाणी वितरणात खूप मोठी अडचण निर्माण झाली. तिथं प्यायच्या पाण्याची, सिंचनाच्या पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली आणि ही समस्या जर अशीच कायमस्वरूपी होत असेल आणि ह्या उन्हाळ्याच्या दिवसात म्हणजे आता हे माझ्या मते शेवटचं किंवा त्यानंतर एखादं रोटेशन जणू शिल्लक आहे, तर असे असताना मी उन्हाळ्यातल्या मे महिन्यात जर असे रोटेशनमध्ये जर बदल करून वावर वारंवार बदल करून पेपरला नोटीस देऊनसुद्धा बदल करून जर टेलच्या काही गावांना जाणीवपूर्वक ह्या गोष्टीचा त्रास होत असेल तर आम्ही ह्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो. निषेध एवढा करतो की जर आम्ही प्रत्येक वेळेला धोमधरण पाणी बचाव संघर्ष समितीच्या वतीनं जर एवढी त्यांना निवेदनं देऊन आंदोलनं करून जर त्यात काय बदल होत नसेल तर शेवट आम्ही जरी अगदी प्रेमाखातर त्यांच्यावर विश्वास ठेवून जरी त्यांना मानणारे असलो तरी आमच्या हक्कांवर ज्यावेळेला गदा येते त्यावेळेला आम्हीसुद्धा ह्याचा प्रतिकार करणं गरजेचं आहे. आणि म्हणून अपशिंगे, कनेरखेड, त्यानंतर अंभेरी, साप, रहिमतपूर, पिंपरी, जयपूर, वाटार, सुरली ह्या ज्या गावातील लोक आहे यांना जर हे पाणी वेळेवर मिळत नसेल आणि हक्काचं मिळत नसेल, वैयक्तिक आमच्या किती जमिनी गेल्या, किती कवडीमोल जर भावाने गेल्या आणि त्यावेळेला मिळालेली आश्वासनं तिथून ज्यांचं पुनर्वसन झालं, ज्यांच्या तिथं जमिनी गेल्या त्यांची गावं आमच्या इथं पुनर्वसित झाले, त्यांनाही पाणी मिळत नाही. म्हणजे नुसता आमच्याच पाण्याचा प्रश्न नाही तर ज्यांची धरणात जमीन गेली त्यांच्याही पाण्याचा प्रश्न आहे. आणि हा गंभीर करणारे करण्याचा प्रयत्न जर कोणी करत असेल तर त्याचा आम्ही विरोध करतो, निषेध करतो.
पाणी सोडलं तर आम्ही आंदोलन पाठीमागे घेणार.
एकोणतीस तारखेला आम्ही त्यांना आंदोलन कोरेगावात केलं होतं, लक्षणीय उपोषण ह्यासाठीच केलं होतं.
लाक्षणिक उपोषण.
त्यावेळी आम्हाला दिलं होतं की पाणी तुमचं हक्काचं दिलं जाईल, पण पुन्हा हक्काचं काल आम्ही आंदोलन माघारी घेतलं तोवर ह्या गावांचं जे आंदोलन पुन्हा त्यांनी पाणी फोडलं, म्हणजे पाणी लिकेज केलं. अधिकाऱ्यांना दमदाटी, शिव्यागाटी, वाईट बोलतात, त्यामुळे अधिकारी कंटाळले. अधिकारी म्हणते ते आमची बदली करा नाही तर आम्ही काय बोला. काल तर अशी परिस्थिती झाली, अधिकारी म्हणले आपलं कॅनलच तुम्ही चालवा, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे ह्याला पर्याय सामान्य शेतकऱ्याकडे पर्याय संपलेले आहेत. म्हणून सामान्य शेतकऱ्यांचं म्हणणं की आपलं निवडणुकी बहिष्कार करू, आपलं शांत राहू. सात महिने आम्ही आंदोलन करतोय. धूम संघर्ष कमिटी कायम एक महिन्याला आंदोलन आहे प्रत्येक
काल काल
त्यांच्याकडनं आश्वासन काय मिळालं?
त्यांचं.
कालच्या एकोणतीस तारखेला आम्ही लाक्षणिक उपोषण केलं होतं.
हां,
त्यांच्याकडनं आश्वासन काय मिळालं?
पाणी देतो म्हणले ती, पाणी देतो म्हणले ती, पाणी टेलला गेज वाढलं की वर दारी फोडली जातात. ते म्हणतात मी महाराष्ट्र कृष्णा खोऱ्याचं उपाध्यक्ष आहे, मीच पाण्याचा मालक आहे आणि मुख्यमंत्री महाराष्ट्राचा, त्यामुळे बाकीच्यांनी बोलायचं ह्याची हीच नाही. त्यामुळे असे बोलल्यामुळे कोण करणार आहे?
स्टाफमध्ये किती आहे, सदस्यता किती आहे?
साधारणतः रहिमतपुरा सतरा ते अठरा हजार आहे, प्रत्येक गावात एक चार ते पाच हजार मतदार आहे.
हां, मग ते सर्व बहिष्कार घालणार.
बहिष्कार घालण्याचं आव्हान केले सगळ्यांना आम्ही, काय गावं पूर्ण घालणार आहेत, घालणार.
शंभर टक्के बहिष्कार घालणार. शंभर टक्के बहिष्कार घालणार.
कारण आम्ही नागेश पाटील जे मोस नायब डेप्युटी कलेक्टरला बोललो, ते म्हणले मी कलेक्टरला सांगतो आणि ह्याच्यावर काहीतरी तोडगा काढू असे म्हणले. बहिष्कार घालून काय प्रयत्न जाईना पूर्ण
अहो, दोन मतदारांसाठी.
हॅलो.
नाही नाही, असं नाही, पाणी कोणालाच मिळालं नाही.
नाही ना, असं नाही. कसं आहे काय, प्रवाही पाणी टेल टू हेड असतं, शेवटच्या किलोमीटरला जातं, तिथनं जसं भिजवान होईल तसं वर येत जातं.
हां,
शेवटची जी गाव आहे सात आठ, त्यांना पाणी मिळालेलं नाही.
गाव आहेत, पहिल्यांदा शेवटचं गाव आहे, पाणी शिल्लक आहे धरणात.
मग अधिकारी कसा सोडत नाही?
अधिकारी सोडतोय की पाणी, पण अधिकाऱ्याला दम देऊन त्यांच्या कोरेगाव मतदारसंघातली दारी उघडली जातात, त्यामुळं गेज पडले खाली, टेलला पाणी पोचत नाही.
आज ज्यांना पाणी पोचते ते समाधानी आहे, ते शंभर टक्के मतदान करतात.
ते पोचलेच नाही ना ह्या मतदार उत्तर को उत्तर कोरेगाव मतदारसंघात पाणीच पोचलं नाही अजून. हे कोरेगाव मतदारसंघात आहे, आम्ही उत्तर कोरेगाव मतदारसंघात येतो,
कराड उत्तरमध्ये.
तुम्ही पालकमंत्र्यांपाशी त्याला किती दिवस झाले?
कराड उत्तर. निवेदन झालं, दिलं होतं, त्याला दोन महिने झाले. गेल्या रोटेशनला दिलं होतं, ह्या रोटेशनला दिलं नव्हतं, ह्या रोटेशनला आंदोलन केलं होतं.
चालू होतं, जनरल चालू होतं आता.
उत्तर कराडमध्ये आम्हाला पाणी मिळत नाही.
तुम्ही निवडणुकीच्या तोंडावर हा.